राहुल पावशे, आकाश पावशे यांच्या घरी विराजमान असलेले बाप्पा इथे.
झाला गो बाजा बाजा नाद भिडे गगनाला, सण गौरी गणपतीचा आला.
देव पावशे यांच्या घरची सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते आपल्याला बाप्पाची.
ढोल ताशाच्या संगती भेंड बाजा वाजतो, सण चतुर्थीचा कसा बघा गाजतो. देवा लंबोदराला पीतांबर शोभतो,
मुकेश चोगले यांच्या घरातले विराजमान बाप्पा आपल्याला पाहायला मिळतील. भरपूर सुंदर अशी कलाकृती आपल्याला बाप्पावर पाहायला मिळते.
धरतीवरी भक्त घरी आनंद झाला. झाला गो गाजा बाजा नाद भिडे गगनाला, सण गौरी गणपतीचा आला.
गणपती बाप्पा.
या पावसाच्या पणती रिमझिम रिमझिम धारा, शालू हिरवा त्याला निसर्ग नटला सारा.
दीपेश पालेकर यांचे बाप्पा आहे ते. आणि आता तर आपल्याला सर्व बाप्पांवर फेटे पाहायला मिळतील.
मुक्ती मिळे भक्तगणाला, भक्तीमुळे मुक्ती मिळे भक्तगणाला. आला गो गाजा बाजा नाद भिडे गगन
मोरया.
आला.
माया खांजी यांच्या घरचे बाप्पा आपल्याला पाहायला मिळतात. आणि बाल गणेश आहेत. नवसाचे आहे काही? नवसाचे आहे ना, बरोबर.
मोरया.
आणि माझ्या घरी आलो आहोत. प्रभाकर चोगले यांचे नाव आहे. गेल्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला होता, आपण त्यांच्या घरी आलो आहोत. पांड्या मामा गेल्या वर्षी पण आपण त्यांच्या घरी येऊन व्हिडिओ बनवला होता. तर त्यांच्याकडे गवारी आले. गणपती पण उद्या विसर्जन आहे काय? काय गवरच, फक्त गवरच आहे ना?
नाही, गवरच. हो हो.
गणपती चतुर्थीच आहे.
हा, मुलांचा हट्ट असा चतुर्थी ठेवायला लागतो ना.
हा, मुलांच्या हट्टासाठी आपल्याला बाप्पा चतुर्थीचा ठेवावा लागतो, हे सर्व घराची हकीकत आहे. आणि आपल्याला साईबाबांची छोटीशी मूर्ती आपल्याला पाहायलाच मिळेल इकडे आलात तर. दरवर्षी गणपतीबरोबर साईबाबांची मूर्ती असते, ते आपल्याला पाहायला मिळेल. काल येऊन आज पूजन झालेलं आहे आणि उद्या विसर्जन होणार आहे आणि पाच दिवसाचे गणपती उद्या जातील. तर कोकणामध्ये अशी गौर पूजन होते.
तर रात्री जागर आहे, बायकांचे पारंपरिक खेळ होतील.
तर रात्री जागर होईल, बायका परत कोकणातील पारंपरिक खेळ आपल्याला पाहायला मिळतात. गवर जागरण असते इकडे. त्याच्याबरोबर प्रमोद चोगले पाहायला मिळतील, यांच्या घरची आपल्याला मूर्ती पाहायला मिळते.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तर कोकणातील आपल्याला गौर आज भरपूर पाहायला मिळतील व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल आपल्याला. आणि खालीच गौर मांडली जाते अशी. तर लक्ष्मामा चोगले यांच्या घरी मोठी अशी मूर्ती विराजमान झालेली पाहायला मिळते दरवर्षी आपल्याला. आणि भरपूर बावली गणपतीच असतात दरवर्षी. आणि भरपूर मोठी मूर्ती पाहायची असेल तर आपल्याला लक्ष्मामाच्या घरी पाहायला मिळेल. चतुर्थी ना आपला बाबा साक. तर गोविंद भोईनकर यांच्या घरी विराजमान आपल्याला बाप्पा पाहायला मिळते. भरपूर नटलेली अशी आपल्याला मूर्ती पाहायला मिळेल.
मूर्ती आहे विठ्ठलाल येथील विनायक गंगाराम भगत यांच्या घरात विराजमान झालेले बाप्पा आपल्याला पाहायला मिळतील.
बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
तर आता आपण आहोत दांड्यावर, दांड्यावर भंडारवाड्यात आहोत आणि प्रकाश मांजरेकर जो वर्गमित्र आहे त्याच्या घरी आलो आहोत. आणि त्याच्या घरी आपल्याला गौर आणि गणपती चतुर्थी आहे की पाच दिवस आहे? पाच दिवस ना, म्हणजे उद्या विसर्जन. पाच दिवसाचा गणपती आपल्याला पाहायला मिळतोय. विराजमान झालेली छोटीशी मूर्ती आपल्याला सुंदर असा गणपती पाहायला मिळेल. आणि जुन्या पद्धतीचा आपल्याला हा गाभारा पाहायला मिळतो. हे आता सिस्टम बंद झाली आहे. क्वचितच आपल्याला कोकणामध्ये कुठं पाहायला मिळाली तर दोन गाभारे असलेला आपल्याला ही कमानी पाहायला मिळते.
आपल्या गणपतीला किती वर्ष झाले आणून? तरी
पासून आणत आहे.
किती? तीन पिढ्या, तीन एक पिढ्या झाल्या ना?
आली कशी पहाज वेळ, कसा बसावा खर्चाचा मेळ, गुळ फुटाणे खोबरं साऱ्या प्रसादाची केली भेळ.
नाचबीच असतं की नाही? जागरण, फुल जागरण.
आली कशी पहाज वेळ,
तर ही आहे मांजरेकर परिवार फॅमिली.
फुटाणे खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. करू भक्षण
तर हे आहेत प्रकाश मांजरेकर, यांच्या घरी आज आपण आलो आहोत, वर्गमित्र आहे. तर प्रकाश, कसं वाटतं तुला गौरवीवर आल्यावर, गणपती आल्यावर घरी? असा वातावरण एकदम सुंदर असं वातावरण वाटतं ना? तर कोकणामध्ये गणपती आल्यावर घरात भरपूर असा आनंदी प्रसंग असतो आणि वातावरणही खूप छान असतो. तर हे मांजरेकर दांड्यावर राहतात. तुम्हाला खूप असा सिंपलसा डेकोरेशन पाहायला मिळेल, पण भरपूर सुंदर असा दिसतो. मी तर पहिल्यांदा अशी कमानी पाहिली. आल्या आल्यानंतर पहिल्यांदाच विचारलं की कमानी भरपूर मस्त तुझी. तर आहे कमानी मला रत्नागिरीमध्ये एक दोन ठिकाणी ब्राह्मणांच्या घरी पाहायला मिळाले होते. जे ब्राह्मण कुटुंब होते माझे मित्रमंडळी, त्यांच्या घरी ही मला कमानी पाहायला मिळाली होती. त्यानंतर मी इथे पाहतोय.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर उद्या गणपती बाप्पा आपले जाणार ना, मग घर परत खाली खाली वाटणार. तर भरपूर असा आनंद वाटला. भरपूर वर्षांनी आलोय मी प्रकाशच्या घरी. मला वाटतं पंधरा वर्षांनी आलो असेल ना. पूर्वी जेव्हा आम्ही शाळेत होतो तेव्हा असे यायचो दांड्यावर, आता कमी झालं येणं. तर भरपूर असा आनंद प्रसंगी आपण गणपती पाहायला आलो आहोत.